गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आज सगळा गुटखा येतोय गुजरात मधून येतोय सापडलेले अनेक धागेदोरे गुजरात पर्यंत अध्यक्ष महोदय बंदी उठवण्याचा प्रयत्न करताय का आपण पुढे लॉबीला मदत करण्याकरता अशा प्रकारचा विजय करताय का वडेट्टीवार साहेब एकदम तुम्ही टोकू नका आम्ही आम्हाला सभागृहात आम्ही काही काही एवढं नवीन आणि अध्यक्ष गुटख्याचा व्यापार करणाऱ्या कुठलाही व्यापारी असेल किंवा तिथे कोण डिस्ट्रीब्युटर कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल बर्बाद होणाऱ्या पिढीला वाचवण्यासाठी ही लक्षवेधी आहे असं माझं मत आहे कारण मुंबई पुरता जरी विषय नाही महाराष्ट्रामध्ये सुद्धा मोठा हे सगळं सुगंधित तंबाखू गुटखा वगैरे अध्यक्ष मोदय आपल्या तिथे फार आपल्या सगळ्यांना माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलं आणि त्यातलं मोठा जर काय प्रकार असेल तर तो सुगंधित गुटखा हा अध्यक्ष महोदय गुजरात मार्गे सर्रास महाराष्ट्रामध्ये मा हा विक्री केला जातो इतर राज्यामध्ये याला बंदी नाही मला वाटते मंत्री महोदयांकडे मा माझी आपल्या माध्यमातून विनंती अध्यक्ष महोदय की एक तर याच्यातून प्रचंड महसूल आपला बुडतो आहे विषयांतर थोडा होईल एकीकडे आपण तुटीचा अर्थसंकल्प दिला मी सांगतो मी, मी मी विषयावर येतो विषयावर विषयावर येतो नाही विषयावर येतो मी प्लीज जरा एकदम तुम्ही टोकू नका आम्ही आम्हाला की सर झाले सभागृहात आम्ही काही एवढं काही नवीन नायक्ति आम्हाला विनंती आहे हा भयंकर मोठा प्रकार आहे गुजरातच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आज सगळा गुटखा येतोय गुजरात मधून येतोय सापडलेले अनेक धागेदोरे गुजरातपर्यंत गुजरात पर्यंत महोदय माझी विनंती आहे एक तर याच्यावरची बंदी उठवा दहा हजार कोटी रुपये येतील पण हे नाही रोखू शकत तुम्ही कारण सगळे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत अनेक पॉलिटिशियन आहेत मी आपल्याला नाव नाही घेऊ शकत हप्ते चालले मी सांगा अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांनी सांगा पोलिसांनी जर म्हणा आणला एक सुद्धा गुटक्याची पोळी विकू शकत नाही एक सुद्धा तुम्ही जा कुठे बसा पटकन गुटखा मिळतो माझा एवढच विनंती आहे प्रश्न महोदय फार मोठा गंभीर विषय विदर्भामध्ये असेल मराठवाड्यात असेल अनेक लोक मरतायत याच्यामध्ये मृत्युमुखी होत आहेत म्हणून एक तुम्ही अँटीनार्कोटेस्ट वगैरे सगळं जरी काही झालं तरी यावर खर तर हा गुटखा महाराष्ट्रात सर्रास विकतो आहे म्हणून यावर बंदी जरी असली बंदी आहे एक तर शासनाने कडक कारवाई करावी नाहीतर हे बंदी उठवावी तेलंगणात नाही गुजरात मध्ये नाही इतर राज्यात नाही म्हणून ही बंदी होता एक मिनिट थांबा काय हरकत नका प्लीज प्लीज एक मिनिट थांबा अध्यक्ष महाराज हरकत आहे बोला हरकत आहे अध्यक्ष महाराज म्हणून सांग अध्यक्ष महाराज माझी हरकत आहे अध्यक्ष महाराज बंदी उठवा असं म्हणून हे काय सूचित करण्याचा प्रयत्न करतायत या सभागृहात अध्यक्ष महाराज बंदी उठवण्याचा प्रयत्न करताय का आपण चला पुढे चला अशा प्रकारचं विजय करताय का वडेट्टीवार साहेब बसा प्लीज बसा चला झालाय एक मिनिट मंत्री महोदय अस्लम शेखचाही प्रश्न ऐकून घ्या आणि एकत्रित उत्तर द्या असलम शेख नाही प्लीज प्लीज आता मी असलम शेखला संधी देतोय असलम शेख बोला नाही फिर आपको संधी नाही मिलेगा आप बोलिये बोलिये नाही असं बसवत नाही तुमचा झालंय विषय आपण मी त्या हरकतीचा मुद्द्याला ग्राह्य धरत नाही चला पुढे तुम्ही विचारलं ना प्रश्न आता बंदी उठवा विचारलं तुम्ही चला ठीक आहे मग तुमच्या सदस्यांचा वेळ राहील चला काय अध्यक्ष महोदय प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये सगळ्या काही विकला जातो आहे या संदर्भात शासनाची भूमिका हे सगळे उपाययोजना होत आहेत म्हणून आपण यापेक्षा अधिक कारवाई करणार का खरं म्हणजे गुटखा विक्री करणाऱ्यावर नॉन वेलेबल अपेन्स हा प्रोव्हिजन असली तरी लगेच सुटले जातात म्हणून काही कडक उपाययोजनेसाठी कायद्यात सुधारणा करणार आहात का ते ते उत्तर द्या आपण द्याय खरं म्हणजे या मुंबईमध्ये जे केसेस वाढलेत आणि कुठेतरी लॉ एन्ड ऑर्डर जर फेलियर होत आहे त्याचा मोठं कारण जे आहे ना ते ड्रग्ज आहेत प्लॅटफॉर्म असू द्या रेल्वे स्टेशन असू द्या प्लेग्राउंड असू द्या कुठल्याही ठिकाणी तुम्ही जर गेलं तर ड्रग्ज कन्झ्युम करणारे आणि ड्रग्ज विकणारे ओपन आहे आपल्या दिसत आहेत माझा स्पेसिफिक माझा स्पेसिफिक दोन प्रश्न आहे आपले आपल्या उत्तर मध्ये आपण आपल्या एक मिनिट वडेट्टीवार साहेब एक आपण आपल्या उत्तर मध्ये कौतुक केलं आपल्या अधिकाऱ्यांचा त्यांनी एवढा मोठा साठा पकडलाय ती चांगली गोष्ट आहे त्यांना अभिनंदन पण ज्यांना आपण पकडतोय त्यांना आपण एमसीओसीच्या तर्फे कारवाई केली पाहिजे कारण म्हणजे तुम्ही पकडता तो बेलनी बाहेर येतोय तडीपार केला की ते परत हायकोर्टनी सुटतं मग तुम्ही काय कन्झ्युम बीफ तुम्ही एमसीओसी लावण्याचा विचार करत आहेत या ड्रग्सवरती वरती का नाही करत ज्याला तुम्ही पकडला त्याच्यावरती एमसीओ सीने कारवाई करणार का एक आणि दुसरा जे प्रश्न माझा असा आहे की हे ड्रग्ज कन्झ्युम करण्यामध्ये आपले कॉलेजचे आणि शाळेंची मुलं फार याच्यात इन्वॉल्व्ह झालेली आहेत तर अख्ख्या मुंबईमध्ये एकही रिहॅब सेंटर नाही तर मलाडमध्ये आमच्याकडे भरपूर शास्त्राची जागा आहे तर मलाडमध्ये तुम्ही पहिला रिहॅब सेंटर या ड्रग्ससाठी उभारणार का हे दोन स्पेसिफिक प्रश्न आहेत आणि मला की तुम्ही याचं उत्तर देणार महत्वाचे प्रश्न आहे मकोका लावण्याच्या बाबतीमध्ये जर का हो स्पेसिफिक देतोय जर का जेव्हा संघटित गुन्हेगारी असेल तेव्हा आपण मकोका आपण लावतो आणि ह्या व्यक्तीवरती देखील दोन हजार तेरा पासून आजपर्यंत सात गुन्हे आहेत त्यामुळे नक्कीच अध्यक्ष मध्ये जर का बसत असेल तर ह्याच्यावरती देखील मकोका लावला जाईल आणि कारवाई केली जाईल आपण सन्माननीय सदस्य वरट्टीवार साहेबांनी गुटख्याच्या बाबतीमध्ये जेथे हा नाही अध्यक्ष महोदय रिहॅब सेंटरची आवश्यकता नक्कीच मुंबई शहरामध्ये आहे त्या बाबतीत देखील आम्ही योग्य ती आम्ही कारवाई करू रिहॅब सेंटर आता गृह विभागाने उभारायचं की अन्य विभागाने उभा राहायचं आम्ही त्याच्या आम्ही तपासणी करून नक्कीच त्या बाबतीत देखील आपण कारवाई करू लेकिन परंतु गरज नक्कीच आहे आणि त्या बाबतीमध्ये शासनातर्फे नक्कीच आम्ही ते कारवाई योग्य ती कारवाई आम्ही करू गुटख्याच्या बाबतीमध्ये वरट्टीवार साहेबांनी जे ते विषय मांडले की कारवाई होत नाही म्हणून असं त्यांचं म्हणण्याचा उद्देश होता अध्यक्ष मध्ये कारवाई होत नाही असं म्हणून चालणार नाही की मोना आता तर गुटख्यावरती कारवाई ही मुळात अन्न आणि औषध प्रशासन विभागाकडनं होते वरट्टीवार साहेब आपल्या देखील त्याची कल्पना आहे आणि मग त्या सगळ्या कारवाई हे आपण गृह विभागाकडे वर्ग करतो परंतु अध्यक्ष मध्ये आजपर्यंत अन्न आणि औषध प्रशासन मध्ये फूड ऑफिसर्सची सेफ्टी ऑफिसर्सची कमतरता होती आणि त्यामुळे तरी सुद्धा आजपर्यंत मी उत्तर देतोय ना तरी सुद्धा आजपर्यंत अध्यक्ष मध्ये जवळपास दीडशे कोटीपेक्षा जास्त गुटखा बुड़, मागच्या वर्षात आपण पकडलेला आहे अध्यक्ष मध्ये वर्षी दोन महिन्याच्या आतमध्ये दोन महिन्याच्या आतमध्ये फूड सेफ्टी ऑफिसरची देखील आपण नवीन नियुक्ती करतोय जोपा एकशे चौऱ्याण्णव आपण नवीन ऑफिसर नेमणूक करतोय तर ह्या कारवाई अजूनपर्यंत अग्रेसर होणार आहेत आणि अध्यक्ष उदय गुटख्याचा हो, व्यापार करणाऱ्या कुठलाही व्यापारी असेल किंवा हो, तिथे कोण डिस्ट्रीब्युटर असेल कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही प्रत्येकावरती कडक कारवाई केली जाईल